कारमध्ये चालक झोपलेला असताना चालकाची कारच्या डॅशबोर्डवर ठेवलेली रोख रक्कम व मोबाईल अज्ञात चोरट्यांनी चोरून नेला होता. सदर चोरट्यास शिरपूर पोलिसांनी गुन्हा दाखल झाल्यावर लागलीच सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करीत गुन्हा दाखल झाल्यावर काही तासातच चोरट्यास मुद्देमालासह ताब्यात घेतल्याची कामगिरी शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने केली आहे. शिरपूर शहरातील इंदिरा मेमोरियल हॉस्पिटलमध्ये तेवीस जून रोजी रात्री नातेवाईक रुग्णास उपचारासाठी दाखल करून हॉस्पिटल समोरील रस्त्यावर एम एच अठ्ठेचाळीस सी बी एकोणपन्नास एकोणचाळीस ही कार उभी करून चालक धनराज भगवान पवार राहणार मुंबई हा रात्री साडेबारा ते सकाळी सहा वाजेच्या दरम्यान गाडी लावून गाडीत झोपला होता. त्याने कारच्या डॅशबोर्डमध्ये ठेवलेले रोख तीन हजार रुपये व पंचवीस हजार रुपये किमतीचा मोबाईल ठेवलेला होता. ते झोपल्याचे बघून अज्ञात चोरट्याने कारचा दरवाजा उघडून सदर रोख रक्कम व पंचवीस हजार रुपये किमतीचा मोबाईल चोरून नेला. या संदर्भात त्यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्याचा लागलीच पोलीस निरीक्षक के के पाटील यांनी तपास करून चोरी करणाऱ्या संशयिताला ताब्यात घेतले. आकाश उर्फ ऋतिक चंदुमाळी राहणार गवळीवाडा याने सदर वाहनातून मोबाईलवर रोख रक्कम चोरून नेल्याची कबुली दिली. त्याच्याकडून पोलिसांनी दोन हजार पाचशे रुपये रोख व पंचवीस हजार रुपये किमतीचा मोबाईल हस्तगत केलाय. Majha Khandesh News bureau, Shirpur.